सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो शिक्षकांसाठी आली आहे सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, ती म्हणजे सीटीईटीसाठी आता इलेक्शन ड्युटी होणार रद्द. सोलापूर जिल्ह्यात अंदाजे 2500 शिक्षक. तर प्रशासनाने मागवली याबाबत माहिती, कारण शिक्षकांची संधी हुकायला नको म्हणून मोठा निर्णय. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सीटीईटी 7 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या परीक्षेसाठी तरुण तरुणींसह शिक्षकांनी अर्ज देखील केलेले आहेत. या परीक्षेसाठी अर्ज केलेल्या शिक्षकांना इलेक्शन ड्युटीतून सवलत दिली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील परीक्षेला बसलेल्या शिक्षकांची तालुकानिहाय माहिती मागवली आहे. परीक्षेसाठी अर्ज केले आहेत, पण ज्यांना इलेक्शन ड्युटी आली आहे असे सोलापूर जिल्ह्यात अंदाजे 2500 शिक्षक आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेसह राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान होणार होते. त्यामुळे इलेक्शन ड्युटी करून शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेला जाता येणार होते. पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेनंतर राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने गुरुवारी वेळापत्रकात बदल केला आणि मतदानाची तारीख 5 ऐवजी 7 फेब्रुवारी केली. त्यामुळे इलेक्शन ड्युटी आलेल्या शिक्षकांची पंचाईत झाली होती. या संदर्भात 30 जानेवारीच्या अंकात केंद्राची सीटीईटी अन मतदान एकाच दिवशी यावर चर्चा करण्यात आली. तर तालुकानिहाय माहिती मागवली, मग निर्णय. मतदान आणि शिक्षक पात्रता परीक्षा एकाच दिवशी असल्याने इलेक्शन ड्युटी आलेल्या शिक्षकांना अडचण आली आहे. त्यांच्या बाबतीत 1-2 दिवसात सकारात्मक निर्णय घेतला जाणार. इलेक्शन ड्युटी आलेल्यांपैकी किती शिक्षकांनी सीटीईटीसाठी अर्ज केले आहेत याची माहिती तालुकानिहाय मागवली आहे. संतोष कुमार देशमुख, उपजिल्हाधिकारी, सोलापूर. तर शिक्षकांची संधी हुकायला नको. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवरील शिक्षकांना ज्यांचे वय 53 वर्षांपर्यंत आहे असे सगळेच 2 वर्षात शिक्षक पात्रता परीक्षा किंवा टीईटी परीक्षा उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. न्यायालयाने दिलेली मुदत 31 ऑगस्ट 2027 रोजी संपणार आहे. या काळात शिक्षकांना परीक्षेच्या साधारणतः आणखी 4 संधी मिळणार आहेत. त्यातील एक संधी हुकली तर त्यांना भविष्यात अडचणी येतील, म्हणून जिल्हा प्रशासनाने इलेक्शन ड्युटीतून सूट देण्याचा निर्णय घेतला आहे.